आहे सर्व मंदिरांची कलर काम करणार आहे.
होय महाराज.
त्याच्याबद्दल हे एक नारळाचं फळ दिलेलं या. आज जे काय पालकमंत्री साहेब यांच्या हस्ते जे काय कलर कामाचं मंदिर.
होय महाराज. एक मोठा आनंद आणि एक जोश इथं काम करताना जो आम्हाला एक ताकद देण्याचं जे काम आमचे सन्माननीय पालकमंत्री नितेशजी राणे साहेब, कॅबिनेट मंत्री यांनी जे आम्हाला आत्ताच तुम्ही म्हटल्याप्रमाणे हे पूर्ण जी छोटी मोठी सगळी मंदिरे आहेत आणि सगळ्यात मोठं मंदिर हे आतून कलर काम, बाहेरून कलर काम, त्याचप्रमाणे पूर्ण कंपाऊंडला म्हणजे हा पूर्ण भाग परिसर हा पूर्ण जगमगाट होऊन सगळं म्हणजे त्याला काय म्हणायचं त्या पद्धतीला एवढं सुंदर काम या ठिकाणी होणार आहे. ते सुद्धा आमचे जे पालकमंत्री आहेत त्यांच्या अं, बहुमोल मार्गदर्शन आणखीन अं, त्यांच्या प्रचंड सहकार्यातून या ठिकाणी ते काम होणार आहे. आणि त्या दृष्टिकोनाने आत्ता जी पंचवीस सव्वीसची जी काही महाशिवरात्र आहे, सव्वीसची जी महाशिवरात्र आहे ती पंधरा सोळा सतरा फेब्रुवारी या यात्रेच्या निमित्त देवस्थान ट्रस्ट, ग्रामस्थ, ग्रामपंचायत यांच्या सगळ्यांच्या वतीने या ठिकाणी कामं चारी बाजूने चालू आहेत. आणि त्या दृष्टिकोन हे सगळ्यात प्रचंड मोठं असं काम आत्तापर्यंतच्या इतिहास जरा जवळजवळ ह्याला वीस ते पंचवीस लाखाचा हा बजेट आहे. आणि त्याप्रमाणे तो बजेट पालकमंत्र्यांच्या सहकार्यातून आणि महत्त्वाचं म्हणजे मार्गदर्शनातून ह्या प्रत्येक इथे जे विकासात्मक काम होतं किंवा येणाऱ्या जाणाऱ्या भाविक भक्तगणांच्या गैरसोयी आहेत त्या दृष्टिकोनातून त्या गैरसोयीसुद्धा दूर करण्याच्या दृष्टिकोनातून पालकमंत्री भाऊ म्हणजे अतोनात त्या ठिकाणी प्रयत्नात आहेत आणि त्या दृष्टीने त्यांची कामं चाललेली आहेत. महत्त्वाचं सांगायचं म्हणजे ज्या काय त्रुटी आहेत, ज्या काय समस्या आहेत त्या मार्गस्थ करण्यासाठी त्यांनी आटोकाट प्रयत्न करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि त्या दृष्टिकोनातून हे उद्या येणाऱ्या महाशिवरात्रीच्या निमित्ताने हे महत्त्वाचं काम आहे. बाकी चारी बाजूनी कामं चालूच आहेत. आता हे ब्रिज ब्रिजसुद्धा त्या ठिकाणी त्याचं एस्टिमेट कमी होतं, पण त्या दृष्टिकोन आज जे तुम्ही काम बघताय ते जबरदस्त काम त्या ठिकाणी चाललेलं आहे. मग तेही त्यांच्या मार्गदर्शन चाललेलं आहे. म्हणजे अशा प्रकारचे प्रत्येक काम आता रेदी रेवसचा हा जो पूल आहे जवळजवळ एकशे साठ कोटीचा ब्रिज आहे, हे सगळ्यात सर्वात महत्त्वाचं मोठं काम पालकमंत्र्यांनी त्या ठिकाणी इथं सुद्धा मिटिंग घेतल्या, ओरसला मिटिंग घेतल्या आणि मंत्रालयात सुद्धा मिटिंग घेतल्या. इथल्या कुठल्याही पावित्र्याला धक्का बसणार नाही ह्याच्या ह्याच्या एवढी मोठी काळजी आमच्या ग्रामस्थांप्रमाणेच पालकमंत्र्यांनी घेतलेली आहे. आणि सांगायचं म्हणजे हे सगळं काम करत असताना आमचे ग्रामस्थसुद्धा हिरिरीने हातात हात घालून खांद्याला खांदा लावून आमच्याबरोबर उतरले आहेत आणि उतरतायत. आणि इथली जी काय कामं आहेत, इथल्या ज्या काय गैरसोयी आहेत त्या मार्गस्थ करण्याच्या दृष्टिकोनातून हे जोरात काम चारी बाजूने चालू आहे. आणि या निमित्ताने येणाऱ्या पंधरा सोळा सतरा फेब्रुवारी जे शंभूच्या आमच्या ऊर्जास्थानाचा जो मोठा उत्सव आहे, महामहोत्सव आहे, त्या महामहोत्सवाला येण्यासाठी आपण सर्वांनी आनंदी आनंदात आजच तयारीला लागा. येणाऱ्या ज्या देवस्वाऱ्या आहेत त्या देवस्वाऱ्यांनाही मी आवाहन करतो की त्यांनी लवकरात लवकर आपले नोंदणी करावी आणि त्यांनी आनंदात, उत्साहात, भक्तिमय वातावरणात गुढी, पताका, तोरणं, राग रंग आपला रांगोळ्या अशा प्रकारचा तो ऐतिहासिक जो काय मागच्या यात्रेला जो काय पूर्ण जिल्ह्यामध्ये भगव भक्त भक्तिमय वातावरण जे निर्माण झालं होतं ते वातावरण ह्याही सु ह्या वेळेला सुद्धा त्याच्याही चौपटीने निर्माण होईल अशा प्रकारचं वातावरण आज जिल्ह्यामध्ये आहे. तर त्या दृष्टिकोनातून येणाऱ्या भाविक भक्तगणांना कुठल्याही प्रकारची गैरसोय होणार नाही. येण्या जाण्याची रस्ते असतील, वीज असेल, पाणी असेल, इथलं म मनप्रसन्न दर्शन असेल, श्रीचं दर्शन, स्वामी आपल्या ऊर्जास्थानाचं दर्शन असेल, आणखीन इथं निसर्गाने दिलेलं भरपूर ह्या सगळ्याचा आस्वाद घेण्यासाठी आणि इतर गोष्टी काही ज्या आनंदाच्या आहेत त्या सगळा आस्वाद घेण्यासाठी, लुटण्यासाठी आपण सर्व भाविक भक्तगणांनी या ठिकाणी यावं. या ठिकाणी बघताय गेले जवळजवळ पंधरा दिवस या ठिकाणी भरगच्च गर्दी आहे. हजारोंच्या लाखोंच्या संख्येने इथे तीन तीन चार चार तास भक्तगण उभे राहून या ठिकाणी दर्शन घेत आहेत. म्हणजे एवढा मोठा बदल आज या ठिकाणी झालेला आहे. आणि त्या दृष्टीने जे काय पालकमंत्र्यांची इच्छा आहे, जे काय विचार आहे, जे काय स्वप्न आहे आणि कुटुंबियाचं की ह्या प्रत्येक दरडोई उत्पन्न या जिल्ह्यात वाढलं पाहिजे, प्रत्येकाचं दरडोई उत्पन्न वाढलं पाहिजे, आपला जिल्हा पूर्ण देशात एक आदर्श ठिकाणी गेला पाहिजे आणि ह्या जिल्ह्याचा आदर्श इतर देशाने घेतला पाहिजे. अशा प्रकारचं त्यांचं जे कामकाज आहे त्या कामकाजामुळे खरोखरच त्यांना धन्यवाद द्यावे थोडेच. त्यांना एक कुठलंही काम त्यांना सांगण्याची कोटी की लगेच ते उचलतात. त्यांचे या निमित्ताने मी मनपूर्वक अभिनंदन करेन, धन्यवाद देईन आणि पुन्हा एकदा ह्या सगळ्या निमित्ताने मनपूर्वक शुभेच्छा देईन. धन्यवाद.